हे व्यक्ती बसस्टँडवर पिऊन पडला होता. एकाचा कॉल आला की बाबा अशीची अशी गोष्ट आहे आणि याच्याजवळ पैसे लई आहेत, तर काही व्यक्ती पैसे काढण्याचा प्रयत्न करत आहेत, या तुम्ही म्हणून मला म्हणले. तर मी जाऊन ह्यांचे 14,030 रुपये ह्यांचे काढून आम्ही व्हिडिओ करून काढून ठेवलो होतो. तर ते पैसे एका जागा आम्ही ठेवले होतं. आज व्यक्ती आले पैसे घ्यायला की बाबा माझे पैसे गेलेले आहेत, आम्ही याला दाखिलो. मग ह्यांनी म्हणले हा माझे पैसे आहेत. आज येऊन PI साहेबाच्या समोर ह्यांचे आज पैसे आम्ही ह्यांना दिलो आम्ही परत. अलमदद फाउंडेशन असंच लोकांची मदत करत राहील अशी आमची एक इच्छा आहे. आणि कधी बी कोणी बी व्यक्ती असं पिऊन पडलेलं असेल किंवा पाकिट मारलं असेल, कोणा बी व्यक्तीचं असं काही हे झालं तर udgir शहरमध्ये लोक एक दुसऱ्याची मदत करायचं एक पहल करावं. कोण्या का समाजाचं राहणार, कोण्या का जातीचं राहणार, एक दुसऱ्याची मदत करावं अशी एक माझी एक विनंती आहे.